नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एच पी अकॅडमी या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, अभ्यासाची रूपरेषा कशी ठेवावी, येत्या आगामी काळामध्ये शंभर टक्के पोलीस व्हायचंय तर काही गोष्टी विसरावेच लागणार आहेत मित्रांनो. तुम्हाला पूर्णपणे काही गोष्टीला इग्नोर करावं लागेल तेव्हाच पोलीस होता येणार आहे. आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ. आज तारीख आहे मित्रांनो पंधरा तारीख आहे. आज डेट वाढणार का नाही वाढणार याबद्दल संभ्रमच आहे थोडासा, पण अठरा तास साधारणपणे अठरा तास उरलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी भरला नसेल, पेमेंट केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर करावं. विद्यार्थ्यांपुढे मोठा प्रश्न म्हणजे आपण फॉर्म व्यवस्थितरित्या टाकलोय का? तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय त्या जिल्ह्यामध्ये आत्मविश्वासाने सामोरे जा, कारण तुम्ही जे काय करताय तुमच्यावर डिपेंड आहे त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, काय झालंय, किती फॉर्म आल्यानंतर आपल्याला सिलेक्शन होईल याबद्दल चिंता करू नका. तुमच्या अभ्यासावर आणि ग्राउंडवर सर्वात जास्त विश्वास ठेवा, तोच विद्यार्थी सक्सेस होणार आहे, लक्षात ठेवा. सर्वात गोष्टी महत्वाच्या काय, सर्वात प्रथम आपण ग्राउंडमध्ये कोणत्या इव्हेंटमध्ये किती मार्क घेतोय, व्यवस्थित घेतोय का यावर लक्ष द्या. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे आपण लेखी परीक्षेची काळजीपूर्वक तयारी करतोय का, परीक्षेमध्ये आपल्याला चांगले मार्क येतील का यावर जास्त महत्व द्या. तुमचा फॉर्म कुणाच्या मागे आलाय, कुणासोबत आलाय, कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले याची चिंता करणं गरजेचं नाही. तरी पण विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट वरून सांगतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं फॉर्म भरलाय तर सक्सेस पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुम्ही आवेदन अर्जाची प्रिंट काढून ठेवा. न चुकता सर्व विद्यार्थ्यांनी प्रिंट काढा किंवा पीडीएफ आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह ठेवा. त्यामुळे काय होईल, आपल्याला आगामी काळामध्ये कुठले प्रॉब्लेम येणार नाहीत. लॉग इन I D आणि पासवर्ड लिहून ठेवा, कारण आगामी काळामध्ये आपल्याला त्या गोष्टी लागतच असतात. आता फॉर्म तर व्यवस्थित पडलेला आहे. फॉर्म भरण्याचे कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण कोण फॉर्म भरले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, <clears throat> म्हणजे जिल्हा पोलीस, जिल्हा पोलीस, त्यानंतर लोहमार्ग पोलीस, यापैकी एक फॉर्म भरायचा ना, लोहमार्ग पोलीस. त्यानंतर काही लोकांनी एस आर पी एफ ला क्वालिफाय होतात, एस आर पी एफ ला मुली नसतात, ठीक आहे. एस आर पी एफ झालं की कारागृह आहे, कारागृह आहे. त्यानंतर बँड्समन पथक आहे, बॅट्समन पथकामध्ये काही लोकांनी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कारागृह झालं, एस आर पी एफ यापैकी एक, हा एक, हा एक, हा एक, आणि काही लोकांना चालक पदासाठी सुद्धा भरण्यासाठी त्यांच्याकडे लायसन आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जागा जर बघितल्या, सर्वाधिक जागा मुंबईला आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक फॉर्म आले ते सर्वांनाच माहित आहे. मुंबईमध्ये साधारण अडीच हजार जागा आहेत. किती? अडीच हजार. अडीच हजार जागा इंटू हंड्रेड किंवा एकशे वीस करा, इंटू एकशे वीस करा, तर साधारणपणे दोन लाख ऐंशी हजारापर्यंत फॉर्म आलेले आहेत. किती? दोन लाख ऐंशी हजार. दोन लाख ऐंशी हजार फॉर्म मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मुंबई इथे फॉर्म भरलेला आहात, तुम्ही लातूर ठिकाणी भरलात, उस्मानाबाद भरलात, सॉरी धाराशिव भरलात, तुम्ही संभाजीनगर भरलात, त्यानंतर पुणे भरलात, पुणे ग्रामीण भरलात, नाशिक भरलात, नागपूर भरलात, कोणत्याही ठिकाणी जावा, महाराष्ट्रामध्ये फॉर्म किती आलेत विचारायची गरजच भासत नाही. ज्या जिल्हा जिल्ह्यामध्ये जागा किती? तीनशे आहे, तीनशे गुणाकारात शंभर करा, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये साधारणपणे तीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. म्हणजे एका जागेसाठी विद्यार्थी मित्रांनो, एका जागेसाठी शंभर फॉर्म आलेले, शंभर अर्ज आलेले. मग कॉम्पिटिशन मध्ये कोण सक्सेस होणार हा जर तुमच्या पुढे प्रश्न असेल, ग्राउंड मध्ये तुमचं टार्गेट असलं पाहिजे चाळीस प्लस आणि लेखीमध्ये टार्गेट असलं पाहिजे नव्वद प्लस. पुरुष मंडळी शंभर टक्के तुम्ही पोलीस होणार आहात, लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या टार्गेटवर विश्वास ठेवा, फॉर्मची चिंता करू नका. कुठल्याही जिल्ह्यात जावा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये बघितलं तर फॉर्म एका जागेसाठी शंभर प्लस आहेतच, म्हणजे नव्याण्णव लोक घरी, एकच विद्यार्थी तिथे सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर दुसरी संधी म्हणजे काय असते बघा, लक्षात ठेवा. आता तुम्ही ग्राउंड मध्ये चांगले गुण घेतलात, ग्राउंड मध्ये तुम्ही चाळीस गुण घेतलात विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड नंतर आता या तीनशे जागा गुणाकारात दहा, साधारण तीन हजारच लोक लेखी परीक्षेसाठी बसणार आहेत. म्हणजे आपलं पहिलं टार्गेट काय असणार आहे रे? पहिलं टार्गेट असणार आहे आपल्याला चांगले गुण ग्राउंड मध्ये आले पाहिजेत, त्यावर जास्त फोकस करा, तरच आगामी काळामध्ये तुम्ही सक्सेस होणार आहात, लक्षात घ्या. आगामी काळामध्ये मग आपलं टार्गेट फिक्स करा की मला एवढे मार्क याच्यामध्ये आले पाहिजे, एवढे मार्क याच्यामध्ये आले तरच आपण सक्सेस होणार आहोत. औशे गौशे अर्ज केला म्हणजे पोलीस झालं का? नाही, लक्षात ठेवा, अर्ज केला म्हणजे पोलीस नाहीये. तुमचं ग्राउंडचं टार्गेट प्लस लेखीचं टार्गेट, फॉर्म कितीही येऊ द्या, फॉर्म कडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपल्या टार्गेट कडे लक्ष द्या. टार्गेट मध्ये कशी वाढ होईल, तीस ग्राउंड आहे ना, आपलं चाळीस कसं होईल, लेखी ऐंशी आहे ना, पंच्याऐंशी नव्वद कशी होईल, याकडे ज्या विद्यार्थ्यांनी लक्ष देतील तोच विद्यार्थी सक्सेस होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच नवीन बॅच चालू झालेली आहे लोकराज्य अकॅडमी भोसरी पुणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. तर मित्रांनो, भोसरी पुणे या ठिकाणी असाल तर आपल्या अकॅडमीमध्ये व्हिजिट करू शकता. तुमचं ग्राउंड असेल तर लेखीची जबरदस्त तयारी, लेखी असेल तर ग्राउंडची सुद्धा जबरदस्त तयारी करून घेतली जाते. हा माझा संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight. मग चिंता करू नका, ग्राउंड मध्ये किती मार्क येत आहेत प्लस लेखीमध्ये किती मार्क येत आहेत, थोडं थोडं काय करायचंय आपल्याला त्याच्यामध्ये वाढ करत राहायचंय. आता त्यानंतरचा प्रश्न, ग्राउंड कधी होणार, ग्राउंड कधी होणार, ग्राउंड कधी होणार. विद्यार्थी मित्रांनो, सध्या जो काही विषय आहे सगळे प्रलंबित आहेत. पाऊस आहे, निवडणूक आहेत, आरक्षण आहे. हे प्रलंबित विषय जोपर्यंत सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत ग्राउंड होत नसतं. त्यामुळे ग्राउंड जर बघितलं जून मध्ये कमी शक्यता वाटते मला. येणारे अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर मिळतच राहणार आहेत, त्यासाठी आपल्या एच पी अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.